सुरत सापुतारा पिंपळगाव निफाड येवला शिर्डी या महामार्गावर गुरुवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास रेल्वे फाटक बंद पडल्यानं दोन्ही बाजूंकडून सुमारे 1.5 तास वाहतूक रखडली आहे. त्यामुळे दोन्ही बाजूंना 3 किमीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यानं वाहतुकीचा खोळंबा झाला. पिंपळगावकडून निफाडकडे जाणाऱ्या ट्रॅक्टरनं निफाड रेल्वे स्टेशन लगत असलेल्या रेल्वे गेटला जोराची धडक दिली. त्यामुळे पिंपळगाव बाजूकडील रेल्वे गेटमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं हे गेट बंद पडलं. त्यामुळे पुढचे सुमारे 2 तास दोन्ही बाजूकडे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. डाव्या व उजव्या बाजूला कुंदेवाडी गावापासून 3 ते 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या. सुरत शिर्डी महामार्गावर वाहतूक कोंडी वाढली आहे. निफाड रेल्वे स्टेशनजवळील रेल्वे गेटमध्ये इतर वेळेसही सलग रेल्वे गाड्या असल्यानं कधीकधी अर्धा तास दोन्ही बाजूंकडून वाहतूक रोखली जाते. गेट बंद झाल्यानं 1.5 तास वाहतूक रोखल्यानं साई भक्त, प्रवासी, त्याचबरोबर प्रवासी वाहतूकदार, बसमधील विद्यार्थी अशा असंख्य प्रवाशांना गाडीतच बसून राहण्याची वेळ आली आहे. प्रवास खोळंबला व वेळही वाया गेल्यानं अडकलेल्या नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. जागर जनस्थानसाठी योगेश सगर, निफाड.